महाराज की जय. अत्री अनुसया माये की जय. आनंदा अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. समर्थ गंगागिर महाराज की जय. ध्यानमूलं गुरुमूर्ती, पूजामूलं गुरुपदम, मंत्रमूलं गुरुवाक्य, मोक्षमूलं गुरुकृपा. आनंद महानंद करा प्रसन्न, ज्ञानस्वरूप निजबोधयुक्त, योगींद्र मीड्यम भवरोग वैद्य श्री सद्गुरु नित्य महानमामि. आदरणीय व्यासपीठ, समोर बसलेले माझे समर्थ आई बाप, परलोकी गंगागीर महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्त गुरु महाराजाची पुण्यतिथी दरवर्षी प्रमाणे याही वर्षी आमचे गुरुबंधू संत श्री दत्तगिरी महाराज त्यांचे उत्तराधिकारी दरवर्षी हा कार्यक्रम आयोजित करतात. परिसरातील सर्व महिला मंडळ असो, वारकरी संप्रदायातील संत मंडळी असो, कीर्तनकार, भजन रूपी करणारे आणि आमचे आनंद दत्त संप्रदायाचे संतोष शहाणे हे नेहमीच त्यांचे हे गुरुघर आहे. आणि खरोखरच या आनंद संप्रदायाचा प्रसार माध्यम हे प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचतात. पण आनंद संप्रदाय म्हणजे आनंद देणार आहे आणि आनंद देणारा असल्यामुळे त्याचं नाव आनंद आहे. संप्रदाय हा त्यागाचा संप्रदाय आहे, हे बुवाबाजी करणारा संप्रदाय नाही. हजारो में एक, लाखो में एक, लाखो मनुष्यामध्ये कोणी असा एखादा गुरुभक्त असा विरळा जरी निघाल तरी या पृथ्वीचं मोल करण्यासारखा तो भक्त आहे. 100 बनवण्यापेक्षा 10च बनवा, पण एकनिष्ठ बनवा. चालतील सद्गुरु राज त्या पंथे मी जाईल, उमटती पाऊल त्या धुळे मी लोळेल. गुरुमार्ग असा आहे. गुरुमार्ग कोणाचाही द्वेष करत नाही, कोणाचाही मच्छर करत नाही. पण आमचेच काही ज्या वंशामध्ये आपण जन्म घेतला, आजही छाती भरून आम्ही रुद्रगीर महाराज आमच्या समोर आहेत, छाती भरून सांगतात की आम्ही बाळगीर महाराजाच्या वंशातले या या पिढीचे आम्ही त्यांचे मुंडित पुत्रक आहोत. एवढं सामर्थ्य तुमच्या हातामध्ये असते वेळेस तुम्ही इतराच्या मागं का लागता? तुम्ही सांगता की देवी देवताची भक्ती केल्याच्या नंतर निष्फळ होत असते, मग आपण देवी देवताच्या पाठीमागं का लागायचं? लोकांना लागलं तर लागू द्या. अहो, सूपभर जरी आपण पाकडलं तरी, कणभर जरी सापडलं आपल्याला तरी आपलं स्वार्थ काय? तुम्ही आनंद संप्रदायामध्ये लाखो लोकांना जरी अनुग्रह दिला, एखादा जरी एकनिष्ठ तुमचा भक्त झाला तरी तुमच्या जीवनाचं स्वार्थ काय? जसं संन्यास रूपानं जो अवतार कर्ता युगापासून कलियुगापर्यंत आला, त्याच्या आपण वंशज आहोत. त्यांचा पताका आपल्या खांद्यावर आहे. मग आपण बुवाबाजीच्या पाठीमागं का लागायचं? आमच्या आद्य शंकराचार्याने जो दसनाम संन्यास स्थापन केलेला आहे, त्या दसनाम संन्यासामध्ये 505 कोटी संन्यासी आहेत. किती? 5 कोटी. भक्त सोडून द्या, 5 कोटी संन्यासी आहेत. रामदलामध्ये 250 कोटी संन्यासी आहेत. उदासी आखाडा तर वेगळाच आहे. असे 125 कोटी मधून कमीत कमी 10% संन्यासी आहेत लोक. आपल्या भागात मठाला मुलं सोडणं फार कमी वेळ, म्हणजे किंचित सोडतात. पण उत्तर प्रदेशात, पंजाबमध्ये जा, शिकलेले MA BA झालेले मुलं सुद्धा संन्यासी होतात. कारण त्याला समजलेलं आहे की संसारामध्ये काही नाही. आणि राख लावून अंगाला ते या जगातला उपदेश करतात. आताच आमच्या रुद्रगिरी महाराजांना सांगलं की रामदास स्वामीने जसा उपदेश शिवाजी महाराजाला केला, परमार्थ आणि राज्य हे नाण्याचे दोन बाजू आहेत. राजाशिवाय, परमार्थाशिवाय राज्य चालत नाही आणि राजाशिवाय परमार्थ करू शकत नाही. ज्या कोणत्याही ठिकाणी परमात्माचे भजन, श्रवण, चिंतन होते ते स्थान पवित्र होते, त्या स्थानाला तीर्थ मानल्या जाते. तिथे येणारा माणूस पवित्र होतो. भगवंत गुणानुवादामुळे जर जागेला एवढे महत्व वाढते तर त्या ठिकाणी भजन करणारा, चिंतन करणारा किती पवित्र असेल. ज्याच्यामध्ये साक्षात भगवंताचे रूप प्रकट झाले तो किती मंगलकारी असेल. म्हणून आम्हाला ज्याच्याकडून आध्यात्मिक शिक्षण मिळते, आत्मउन्नती होते, आत्मशांती मिळते, त्याच्याकडे अत्यंत नम्रतेने आणि भक्तीसह गेले पाहिजे. जगामध्ये अशा महापुरुषाची संख्या अति अल्प आहे, ती काही पवित्र ठिकाणी आहे, सर्वत्र नाही. प्रज्ञानी तत्वाचा बोध करणारे, कृपेचा वर्षाव करणारे, साधूच्या रूपाने, गुरुच्या रूपाने निर्गुण निराकार देव पवित्र झाला, जीवाचा उद्धार करण्यासाठी या कलियुगामध्ये आला.
पुस्तके वाचून वाचून गुरु बनण्यामध्ये काही सार नाही, अशा निगुऱ्या गुरुची काहीच आवश्यकता नाही. समाजामध्ये अलीकडे अशा पुस्तकी रूपी गुरुने मोठी गर्दी केली आहे. काही पुस्तके रूपी गुरु विज्ञानाची जोड लावून परमार्थ करायला निघाले. ते समाज सुधारक आहेत, आम्ही मान्य करतो, परंतु परमार्थाचा गंध त्यांना मुळीच नाही. आम्ही ब्रह्मा जाणतो म्हणणारे समाजात काहीतरी वेगळे पिळून सोडून समाजाची दिशा भूल करतात. तुका म्हणे कैसे आंधळे जन गेले विसरून खऱ्या देवा. जोपर्यंत त्या परमेश्वराची तुम्हाला ओळख होणार नाही, आपण आलो कोठून, जायचे कोठे, काय करीत आहो, काय करायचे आहे, त्याचा विचार हा नरदेह आहे तोपर्यंत करा. चारित्र्याशिवाय जातीलाही काही अर्थ नाही. जाती हे फालतू लेबल आहे. चारित्र्याशिवाय साधना नाही, का आंधळ्या माणसाचा प्रवास आहे. नीती व सद्गुण माणसाच्या अंगी झाले पाहिजे. दैव किंवा नसीब यावर भरोसा ठेवणे म्हणजे केवळ निष्क्रिय होणे. प्रयत्न व प्रार्थना याने धैर्य गाठता येते. प्रयत्न व प्रार्थना नाही तेथे कृपासिद्धी नाही करता. चारित्र्यवान बना. मरणाला भिवू नका. मृत्यू म्हणजे कपडे बदलणे. आत्मा शरीरातून बाहेर निघाला की माणूस संपला. हा आत्मा अमर आहे, अविनाशी आहे, शाश्वत आहे, म्हणून त्याला शोधण्याचा प्रयत्न करा. संसार कुणाचाच पूर्ण झाला नाही. जगात विनाकारण काही घडत नाही. जे घडते त्याला काही कारण असते. संसारात जगताना विरक्त होऊन जगा. जसे ताकामध्ये लोणी आहे पण परत ताक होत नाही, मग लोण्यासारखे जगा. आपला आहार सात्विक शुद्धीने सुरुवात करा. आत्मशक्ती हेच खरे जीवन आहे, बाकी सर्व नाटक आहे. मुलाचे वडील बनले आहात तर चांगले वडील बना, आई बनले आहात तर चांगले आई बना. आपल्या आतमध्ये काहीतरी सत्य बसले आहे, त्याला विसरू नका. आणि या सत्याचाच उजेड करण्यासाठी ही जे गुरु परंपरा चालत आली, कोण्याही शास्त्रामध्ये तुम्ही पहा, गुरु हा शब्द फक्त दत्तमालकालाच लागलेला आहे, बाकी इतर देवी देवताला कोणत्याही लागला नाही. कोण्याही देवाचा पुढे नतमस्तक होणं, कोण्या वडीलधारी माणसाला पुढे नतमस्तक होणं, त्याची आज्ञा पाळणं हे सनातन धर्माचं काम आहे, ते आपण केलंच पाहिजे. दत्तात्रयाचं जरी तुम्ही समजा एकनिष्ठ भक्ती करा, कशाची करा, तुकाराम महाराजांना सांगलं दगडाची जरी समजा तुम्ही भक्ती करशाल त्या दगडातून सुद्धा तेल निघू शकते, वाळूतून सुद्धा तेल निघू शकते, पण एकनिष्ठ भक्ती करायला लागते.
सोमवार आला की महादेव, मंगळवार आला की देवी, बुधवार आला की दत्तात्रय, गुरुवार आला की गुरु गुरु महाराज, शुक्रवार आला की संतोषी माता, शनिवार आला की मारुती. वार आला की देव बदलू नका, एकच भक्ती करा. देव एकच आहे या जगामध्ये, अन्य ब्रह्म कोणताही नाही. एकच ब्रह्म जगामध्ये, एकच ब्रह्म गड्या रे, एकच ब्रह्म, एकच देव आहे. गुरु माझा मी गुरुचा, दोघाला धावा एकाचा. गुरुजवळ काय वेगळे मंत्र नाही, तुमच्याजवळ ज्या अनुयायी तुम्ही आहात या आनंद संप्रदायाचे, त्यांच्याजवळ ज्या गुरु महाराजांना दिले तुमच्या कर्णपुटी दिलेल्या मंत्राचा जप करीत राहा. या प्रसंगी मी जे काय बोललो असेल ते गुरु गंगागीर महाराजांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम करून नतमस्तक होऊन मी माझी सेवा येथेच समाप्त करतो. जय आनंद, जय सद्गुरू.